हल्ली बरं का, हे जे इंटरनेट फसवेगिरी आणि त्या माध्यमातून बऱ्याच फसवणुकीची प्रकरणं समोर येत आहेत. फोन कॉल्स येतात, ओ टी पी मागतात आणि क्षणार्धात ते अकाउंट मोकळं केलं जातं. मामा, तुमच्या आयुष्यात असा एखादा प्रसंग घडलाय का हो?
हो हो, झालं की आता माझ्या ह्याच्यात. एकदा काय झालं, असंच आम्ही बसलो होतो घरी. घरी बसल्यानंतर एकदाचा फोन आला मला की तुमचं अकाउंट बंद होणार आहे, तर तुमचं आधार card, PAN card, bank details द्या ताबडतोब. मी बँकेतून बोलतो एस बी आयमधनं. मग ठीक आहे म्हटलं, मी देतो. माझ्याकडं आत्ता बाकी काय नाही, पण माझ्याकडचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे, ते आम्हाला ब- आमच्या मुलाबरोबर ट्रॅव्हलिंगला तिकडे गेलं आहे म्हणलं, त्याच्याबरोबर. तो येणार आहे दोन वाजता. दोन वाजता आल्यानंतर मिळेल का? हो, मिळेल म्हणून सांगितलं त्यानं दोन वाजता. तर पुन्हा त्यांचा पुन्हा बारा वाजता पुन्हा फोन आला, पुन्हा नंतर एक वाजता आला फोन, नंतर दोन वाजता फोन आला. तोपर्यंत मी काय केलं, जुन्या आधार कार्डाचं नंबर झिरो ते नऊमधलं ते जुळवलं आणि अं, कोणाचं माझ्याकडे यायचं होतं, ए टी एम कार्ड होतं जुनं बंद पडलेलं, आणि त्याचं नंबर आलटून पालटून अं, जुळवलं आणि त्यांना मी पुन्हा दोन वाजता फोन आल्यावर सांगून टाकलं. सांगून टाकल्यावर तिकडून मला उत्तर असं आलं, तुम मुझे काय चुत्या समजते का? मैं भी बोला की मैं मुझे पण तुम काय चुत्या समजते का?
अरे मामा, ठकास माटक निघाले मामा.